शिवसेना आणि मनसे युतीसाठी वरिष्ठ नेत्यांच्या हाळ्या आणि टाळ्या सुरू असतानाच दोन्ही ज्युनियर ठाकरे मैदानात उतरल्याचं दिसतंय. दोन्ही पक्षांनी एकत्र येण्यावर आम्हाला काहीही इश्यू नाही असं अमित ठाकरेंनी म्हटलंय. राजसाहेब उद्धवजी बोलले तर होईल, खालचे लोक बोलून काही उपयोग नाही असं अमित ठाकरेंनी म्हटलंय. दोन्ही नेत्यांकडे फोन आहे, तो त्यांनी आता केला पाहिजे असंही ते म्हणाले. दोन हजार चार दोन हजार सतरा मध्ये आम्ही प्रस्ताव दिला, पण अखेरच्या क्षणी काय झालं ते आम्ही पाहिलं. आता त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे तर पुढे यावं असं amit thackeray म्हणाले.
खिळेमुक्त वृक्ष असं अभियान जे आहे ते मनसेकडून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राबवण्यात येत आहे. स्वतः amit thackeray जे ते या ठिकाणी आपल्याला वृक्षांवरचे झाडांवरचे खिळे काढताना पाहायला मिळतात आणि सोबतच मनसेचे सर्वच पदाधिकारी जे ते आज मुंबईच्या रस्त्यांवर उतरून झाडांना ठोकण्यात आलेले किंवा काही ना काही कारणास्तव लावण्यात आलेले खिळे जे ते काढताना पाहायला मिळतात. amit thackeray यांच्याशी सोबत जे ती बातचीत करणार आहोत की नेमकं या संपूर्ण अभियानावर काय मत आहे. अमितजी, खरं तर तुम्ही दादर पासून आता लालबाग पर्यंत आलेला आहात खिळे काढत, अत्यंत मोठ्या प्रमाणात जे ते खिळे या संपूर्ण झाडावर आपल्याला पाहायला मिळतात. काय नेमक्या आजचा एकंदरीत संकल्प आहे?
नाही, मी बोललो तसं या झाडांमुळे आपण जिवंत आहोत आणि मी आज शिवडी नाही, दादर नाही, तर मी मुंबईभर फिरणार आहे. कारण लोकांना मला वाटतं आपण एक जनजागृती केली पाहिजे की हे जे खिळे आहेत त्यांना तुम्ही जे आपण खिळे ठोकतो झाडांमध्ये त्यांना माणसांसारखाच त्रास होतो. त्याच्यामुळे मला वाटतं आपल्याला कळलं पाहिजे की झाडं लावा, लावलीच पाहिजेत, उत्तम उपक्रम असतात. पण मला वाटतं जी आहेत, जी पन्नास पन्नास साठ साठ वर्ष जुनी झाडं आहेत ज्यांनी आपल्याला जगवलं आहे ती पण जगली पाहिजेत. त्याच्यामुळे आम्ही आज हा उपक्रम घेतला.
ठाकरे बंधू एकत्र येणार का? मनसे आणि शिवसेना यंदा महापालिकेच्या निवडणुकीला एकत्र सामोरे जाणार का? या सगळ्या घडामोडीकडे तुम्ही amit thackeray कसे पाहता?
मला वाटतं जर करायचं असेल तर ते मीडियासमोर येऊन किंवा पत्र वर्तमानपत्रातून युत्या होत नाहीत. मला वाटतं जर तुम तुमचं ते दोन भावांचं आहे ना, मला वाटतं की राजसाहेब आणि उद्धवजी बोलले तर हे होऊ शकतं. मला वाटतं आम्ही खालचे कोणीही बोलून ह्याच्यावर काही फरक पडत नाही. हे मला वाटतं की मी आज तुमच्यासमोर ह्याच्यामुळे बोलत नाही की मला माहिती आहे की उगाच मला ह्याचा मला कोणालाही मूर्ख बनवायचं नाही. आम्ही आमचे प्रयत्न करून झालेत. कोविडच्या काळात देखील राजसाहेबांनी फोन केलाय, त्याच्यामुळे मला त्यांची इच्छा असेल तर मला वाटतं त्यांच्याकडे नंबर आहे, त्यांनी फोन करावा.
वरळीतून aaditya thackeray यांनी एक माध्यमांना प्रतिसा प्रतिक्रिया दिली की महाराष्ट्राच्या हितासाठी जर कोणी एकत्र यायचं असेल तर आम्ही त्यासाठी तयार आहोत. म्हणजे aaditya thackeray म्हणतात आम्ही युतीसाठी तयार आहोत महाराष्ट्र आणि डोंबिवलीचा प्रयोग प्रकल्प.
मग इच्छा आहे ना, मग फोन करा. चौदा सतरामध्ये आम्ही प्रकट केलेली, तेव्हा ते शेवटच्या क्षणापर्यंत जाऊन नाही बोलले. ठीक आहे, आम्हाला आता पण याला काही इश्यू नाही आहे, त्यांची इच्छा आहे आणि मला वाटतं फोन करावा.
धन्यवाद आमच्याशी बोलण्यासाठी. आता amit ठाकरे यांचं मत आहे की आम्हाला एकत्र येण्यासाठी काही इश्यू नाही, पण त्यांनी स्वतःहून फोन करावा. त्यामुळे या संपूर्ण राजकीय प्रकरणात आता नेमकी कोण कोणाला प्रस्ताव देते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित कदम सह मी अजय माने, ABP Majha, मुंबई.
ठाकरे गटाबद्दल अमित ठाकरे आणि aaditya thackeray नेमकं काय म्हणाले पाहूया.
दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही आहे. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार, पण मी दोन हजार चौदाला सतराला बघितलंय, दोन हजार चौदा सतरा सोडा मी कोविड काळात बघितलंय, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे हे भीषण एक आजार आलाय आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तर मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. अ, आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे अ, राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.